तुम्हाला बघून बघून ते नाटकं करायला लागले. ए म्याव, ए म्याव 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 क्याव ख्याव.
ये.
त्याची आई सोडून गेली आहे ते दहा दिवसाचं होतं तेव्हापासून.
होय.
मधनं येऊन फक्त पाजून जायची बघा,
होय.
इथंच सोडली आहे. त्याला काय इथं राज्यच आहे, पक्षी आहेत खायला, सगळं आहे.
मॅडमच्या घरी व्यवस्था होती तुझी, मॅडमच्याच घरी राहणार.
मग तिथंच राहिले ते, त्याची आई मस्त भारीच. चला छान झालं हं, मस्त वास तर एवढा मस्त सुटलाय. ते गणपती काढता का ठेवता? ठेवा, राहू दे, कशाला उगाच काढता, असू दे. हे कपाट <laughs> जुनं पूर्वीचं फर्निचर होतं, आता हे टाकावं म्हणून मी ठरवलं होतं, पण पेंटर मामाने त्याला छानच करून टाकलं नवं नवीन मस्त. इथला सुद्धा ही एक खोली आम्हाला जरा साईड खोली म्हणून लागतेच. हा ॲक्च्युली ही एवढ्यासाठी मी करून घेतलं होतं की समजा कामवाल्या मावशी आल्या नाहीत तर वरच्यावर आपल्याला भांडी करता यावीत खाली बसून करण्याऐवजी, म्हणून मी हे मी मुद्दाम करून घेतलं होतं. ही खालची घरं स्वतःची घरं म्हटलं का नाही, हे असंच होतं, आपल्याला हवं तसं आपण बदल करून घेतो. हे सगळे प्यायचं पाणी ठेवायचं वगैरे आता हे तात्पुरतं वर ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला एक माझ्याकडची जुनी गोष्ट दाखवायची राहिलेली आहे, ती म्हणजे हा माझा वॉशिंग मशीन. किती जुना आहे बघा हे, पण काय म्हणून बदलू, काय म्हणून बदलू मी याला. सगळं सर व्यवस्थित काम करते, धुताना धुणं छान धुतलं जातंय, ड्राय केलं जातंय, त्यामुळे मी हा बदलत नाही. तुम्ही म्हणणार काय मॅडम किती जुन्या वस्तू वापरता, पण काय करू सांगा, सगळं छान छानच आहे ना म्हणून वापरते हो. आता हे आज फारच अवतार आहे बरं का. आता हे जे आहे हे सुद्धा नवं करू होणार आहे. किती जुनं आहे, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापूर्वीच्या सगळ्या वस्तू, पण किती छान राहिल्या, त्यामुळे मी नाही हो बदलू शकत ही. आणि तुम्ही सगळ्यांनी लिहिलंय मला की तुम्ही टी व्ही बदलू नका, पी ओ पी करू नका, त्यामुळे मला आणि उत्साह आला आता. नाही तर मला असं वाटायचं काय गं बाई मी किती क किती कंजूस आहे आणि किती ओल्ड फॅशन्ड आहे असं मला वाटत होतं. पण नाही, ठीक आहे, तुम्ही सगळेजणच मला लिहिताय आता की नाही छान आहे छान आहे, तर मलाही आता छान वाटायला लागलेलं आहे. सो आता हे एक रिपेअर करायला लागणार आहे. हे प्रत्येकाच्या घरामध्ये लागतंच बरं का, हे एक असं मोठं टेबल.
कशासाठी लागतं तर असं बॅटरीला पाणी घालायला लागतं. आणि तुम्ही मला एक, अरे बापरे हे दाखवायचं नव्हतं मला, बरं असो. आणि तुम्ही मला एक प्रश्न नेहमी विचारत असता की काकांचा काय सहभाग नाही का, तुम्ही सारखं मी मी का करता? <laughs> आमच्यात ते काय विचार करत नाहीत, लक्ष देत नाहीत, त्यामुळे जो करतो तोच म्हणतो <laughs> मी केलं मी केलं. कारण की ते कारखाना मोठा सांभाळत होते, पाचशे लोकांचं कुटुंब सांभाळत होते ते, त्यामुळे त्यांनी हे कुटुंब <laughs> सांभाळायला कधी त्यांना वेळच मिळाला नाही. त्यामुळे मी केलं मी केलं असं होतं आहे. आणि मग कष्टाने पण त्यांना घरामध्ये काही करायची सवयच नाही, कारण की काय बाहेरच करत होते ना ते, पाचशे लोकांचं एवढं मोठ्या फा फॅक्टरी सांभाळत होते म्हणजे. सो त्यांचा सहभाग काही नसतो, त्यामुळे मी केलं मी केलं असं मी म्हणत असते. आता हा टी व्ही एवढा दांडगा, हा सुद्धा हलवा हलवीचं काम मी आणि पेंटर मामांनी केलं. काल तुम्ही गेलात निघून गडबडीनं, मग त्यामुळे ते हलवा हलवीचं का सामानाला मलाच मदत करावी लागली त्यालासुद्धा. मग थांबाल का नाही, तेवढ्याच गडबड करून गेलात तुम्ही. ते काय होतंय, मामाला उचलत नाही हो बायका, बाई माणसाला का नाही, त्यांनी जरी उचललं तरी आम्हाला मदत नाही करतायत, कारण बाई माणसाचं कसं असते, मग त्यांनी काय एकटे केले की मग त्यांनी.
होय.
आणि तो टी व्ही इतका प्रचंड जड आहे, उचलतानाच आम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला किती त्रास झाला होता. त्याच्यानंतर हा जरा हलका झाला काल, कारण त्यातलं सामान काढलं होतं ना. बाई माणसाला असं उचला उचलीची कामं करून चालत नाही, तो वाट सरकते ना, त्यामुळे बाई माणसाला चालत नाही तसं. डिलिव्हऱ्या झालेल्या असतात, हे सगळे इतर गोष्टी असतात, त्यामुळं पुरुषांची कामं ही पुरुषांनीच उचला उचलीची करावी.
दोन दोनशे किलो उचलते तसं वेट लिफ्टर हे ते.
वेट लिफ्टरचा संबंध वेट लिफ्टरशी, हां, वेट लिफ्टर लोकांनी बाळं उचलून दाखवावीत.
ते बायका.
<laughs> दोन दोन चार चार वर्षापर्यंत बाळं उचलून दाखवावीत, तेवढं वेट लिफ्ट करणं कितीतरी सोपं आहे, कारण तेवढंच वेट लिफ्टिंग हे एक काम असतं.
होय.
मग बायकांची गोष्ट वेगळी आहे सोडा, बायकांबद्दल मी काय बोलत नाही, पण पुरुषांचं सांगते, करणार किती लोक हे सगळ्या गोष्टी. बायकांसारखं रोजच्या दिवसाला पन्नास वेळा उठा, बाळ बाळांना उचला, त्यांचं करा, हे करून दाखवा पुरुषांनी, ते जमणार नाही पुरुषांना. करिअर म्हणून, छंद म्हणून सगळं माणूस करतो, पण काम म्हणून माणसाला जमत नाही करायला.
होय, हॉबी म्हणून.
म्हणून म्हटलं बाई माणसाला हे असलं उचला उचली करून चालत पण नाही आम्हाला आता.
चुकून जरी आम्ही काहीतरी असलं उचला उचली करायला गेलो की इतका त्रास होतो मग आम्हाला, गोळ्या औषधच घ्यावी लागतात. त्यामुळे जपून जपूनच बायकांनी कामं करायची उचला उचलीची. वाटतंय खरं सोपं नाही ते. एकदा कंबर किंवा ओटीपोटात दुखायला सुरुवात झाली की बायकांचं फार अवघड होतंय आणि हे पुरुषांच्या लक्षात येत नाही, सगळ्यात वाईट गोष्ट. <laughs> तर अशा पद्धतीने आज कपाटही दुरुस्त दुरुस्त म्हणजे रंगकाम करायला काढलेलं आहे. नो पी ओ पी मस्त झालेलं आहे आता हॉल छानपैकी. आता कसं पसारा करायचा पुन्हा हे प्लॅनिंग करते मी. ठीक आहे, आता ही कपाटही अशीच बंदिस्त करून ठेवून देणार, त्याला काय करताच येत नाही वेगळं. असो, जैसे ठेविले तैसेची रहावी. सगळीकडे आज अंगाला लागायला लागले बाई हे सगळं जुनं पुराणं सगळं साहित्य, पण तरीसुद्धा आपण टाकू नाही शकत. तर आता सगळं चिकटायला लागलं आज अंगाला सगळीकडनं. ऑइल पेंट चाललाय ना दाराचा, चौकटीचा, त्यामुळे काय खरं नाही आज. या जुन्या झालेल्या ब्रशचा असा वापर करायचा होय. आयडिया भारी आहे बघा. जुने झालेले ब्रश आम्हाला देऊन जावा एखादा, म्हणजे बाद झालेला तुम्हाला न लागणारा, स्वच्छता करायला.
स्वच्छ एकदम
हां, म्हणजे कसं चांगलं क्लीन निघते बघा हो. म्हणजे मला तर ते बाहेरचं ग्रिल करताना काय करावं सगळा प्रश्न पडलेला असतो, तर ह्यानं छान निघते लवकर, बघितलं मी. बेस्ट बेस्ट बाद झालेला ब्रश.
दाखवा.
या गोष्टी हळूहळू अशा कळतात हो. आता ॲक्च्युली ना हे कसं काढायचं ह्याच्यातलं हा सुद्धा इतका प्रश्न असतो ना. ते ब्लोअरनी वगैरे म्हटलं तर आपल्याच घरात सगळं उडतं. ते सुद्धा मी कधी यांनी काढते टूथब्रशनी, पण ते हातानेच काढावं लागतंय, बोटं जात नाहीत, जरा किचकटच आहे ते सुद्धा काम.
असं असं काढलं तर चालतं.
हां तेच की, हां तेच म्हणूनच म्हटलं. हां असं काढून आणि तिथं कोपऱ्यातलं आहे ते कसं काढणार, असं असं उडवणार होय.
असंच काढायचं, उडवूनच काढायचं असं.
अच्छा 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 असं. आणि एका पद्धतीने मी आज उडवलं. थांबा एक सेकंड दाखवते बरं का. थांबा थांबा थांबा, हे दाखवते बघा. हे असं मी पुठ्ठा घेतला आणि पुठ्ठ्यानं असं हे उचललं असं. आज मी जवळजवळ कितीतरी ढीगभर, आता हे माझ्या डाव्या हाताने मला जमेना, पण हे असं उचललं मी आज पुठ्ठ्यात. तसा जर पत्रा असेल ना बारका पातळ, तर त्यानं फार चांगलं असं काढता येईल, हे असं उचलता येतं हे चमच्यासारखं.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ग्रिलच्या याचं काय करायचं, कसं स्वच्छता करायची, आणि हे सगळं बायकांनीच करावं लागते. बायकांनाच हे सगळं लक्षात ठेवावं लागतं.
हे काढलं, हे नवीन आहे, हे नवीन आहे.
ती जुनी होती का पुट्टी?
हम्म.
मी म्हटलं हे काय दोन कलर कसले. अच्छा अच्छा अच्छा. आता हे कपाट नवीन झाल्यावर एकदा बघूया, छान दिसेल. हे कपाट आतमध्ये ठेवायला जागाच नाही, त्यामुळे बाहेरच ठेवायचं. त्यामुळे कपडे येऊ तेऊ सगळे बाहेरच बाल्कनीत. हे काय, हे सगळं नवीन झाल्यासारखंच झालं की आता कशाला पैसे वाया घालवायचे नवीनला, होय की नाही? ते सगळं कलर काम केल्यावर नवीनच दिसते की आता सगळं स्वच्छ, सगळं पॉलिश. याला आता पॉलिश होणार का टचवूड लावणार? टचवूड पॉलिश पूर्वी झालेल्याच आहे. हो चला की जेवायला, तुम्हालाच फोन करायला लागली आहे मगासपासून, तुम्ही ती कुठं बसायला गेलाय? चला जेवण करूया, कारण की त्यांना आता टेबल पण करायचं आहे हो. चला चला आता जेवूया, कारण आता ते नंतर टेबल करणार. मग सगळं फर्निचर नवीन नवीन झालं. हं <laughs> छान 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 झालं. सगळ्या जुनाट जुनाट वाटायला लागल्या होत्या. आता दुकानात जाऊन तरी काय अशाच बघायच्या की चकचकीत. मग काय आता कशाला पैसे खर्च करायचे. वाचले वाचले पैसे वाचले. किती फरक आहे बघा, आधी लाकडासारखं दिसतंय, नंतर हे लगेचच लगेच फरक दिसतोय. आणि दहा वर्ष लाईफ वाढलं ह्याचं. दहा वर्ष म्हणजे लाईफ लॉंगच झालं घ्या परत. <laughs> झालं परत नवीन सोफा काय आमच्या घरात <coughs> नवीन सोफ्याचा योग नाही आता. सव्वा सहा वाजले, चहा करूया.
सव्वा सहा वाजले.
पावणे सहा, पावणे सहा. पंखा वाजायला लागलाय कडकड कडकड, ते खाली आलंय ना वरचं, त्यामुळं ह्याचं वर आहे, ह्याचं खाली आलंय, त्यामुळे कड कड कड. पंखा पुसताना आता किती वेळा पुसलं तरी धूळ धूळ, मगासपासून धुळीची वारच एवढं झालं, पुन्हा धूळ. किती वेळा फरशी पुसायची तेवढी कमीच आहे आता.
उद्याचा एक दिवस होईल वाटतं नाही, अजूनही एंड होणार उद्या. आता खोकला लागलाय जरा जरा, त्यामुळेच आत्ता जस्ट बरा झाला होता. ह्या सर्व घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी, स्टूल कुठं काय कुठं काय, या सगळ्याला आता कलर करून घेतलेला आहे. या वस्तू काय टाकून द्यायच्यात काय? नाही ना, सगळ्या आपल्याला वापरात येतातच ते. सो जुन्या वस्तू पुन्हा सगळ्या घराच्या आत जाणार आहेत. आता पुन्हा एकदा केरफरशी करणे आहे. सगळेजण गेलेले आहेत, वडे बिडे खाऊन झालेले आहेत. पेंटर मामा असले की कसं रोज जरासं वडे आणवायचे, संध्याकाळी चहा, सव्वा सात वाजलेले आहेत, चहा घ्यायचा जरा, तेवढंच चेंज. आणि एक तुम्हाला सांगायचं की हे अशा सगळ्या जुन्या गोष्टी घरात असतातच, त्यामुळे घरात आपली अडगळीची होतात. तर तुम्हाला दाखवते लाईट लावून कसं झालंय बघा. हां, हे बघा, आता हे असलं सगळं कॅरम बोर्ड हे ते, कशी घरं छान राहणार, टाप टीप राहणार, टीप टॉप राहणार. हे बघा, हे असलं सगळं स्टूल बील, हे असलं सगळं काही ना काहीतरी काही ना काहीतरी असतंच आपल्या घरात, छोट्या मोठ्या वस्तू. आणि मग त्यामुळे मग ते अडगळ अडगळ वाटायला लागते आपल्याला. नवीन घरं असली तरच ती छान वाटतात, कारण की त्याच्यात सामान आटोपशीर असतं. आता हे बघा, हे जुनं होतं आमचं, किती छान वाटायला लागलं खरं, आता मस्तच वाटायला लागलं. मग त्यामुळे <clears throat> नवीन घरं असली, नवीन सामान असलं की ते आटोपशीर राहतं. आणि लग्न झाल्यावर आता पस्तीस पस्तीस वर्षांनी आपल्याकडे छोट्या मोठ्या गोष्टी खूप असतात. आता हे बघा इथे, हे आता असं असं <laughs> विजोड झालेल्या स्टूल, खुर्च्या ह्या सगळ्या उपयोगाच्याच असतात, त्यामुळे आपण त्या टाकू नाही शकत. काढलेलं फर्निचर वगैरे टाकू नाही शकत आपण हे सगळं. मग त्यामुळे आपल्याकडे खूप सामान होतो. आपल्याला असं वाटतं की अडगळीचं सामान, अडगळीचं सामान, ते काही मुद्दाम केलेलं नसतं, आपण सगळं आवश्यकच असतं. पण ते हळूहळू जसं संसार तुमचं जास्त वर्ष होतो तसं तसं ह्या सर्व गोष्टी तुमच्या जास्त जास्त व्हायला लागतात. तुम्ही हो पूर्वी होम टूर द्या म्हणत होता, मी होम टूर देत नव्हते, आता रोजच होम टूर चाललेली आहे. तर अजूनही दोन दिवसांनी पडदे लागतील, एवढ्यात काय पडदे लावणार नाही, अजूनही एक दोन दिवसाचं काम आहे. चला आता केरफरशी करा.